या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहाद्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. विविध राजकीय पक्षांनी आपल्या कार्यकर्त्यांना सक्रिय करण्यासाठी आणि मतदारसंघातील रणनीती ठरविण्यासाठी बैठकींचे आयोजन सुरू केले. या बैठकींमुळे संपूर्ण तालुक्यात राजकीय वातावरण तापले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसत आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच विविध स्थानिक आघाड्या आणि नव्या पक्षांनी आपापल्या कार्यकर्त्यांची ताकद आजमावण्यासाठी बैठकींची मालिका सुरू केली आहे. काही ठिकाणी वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांना थेट मार्गदर्शन केले, तर काही ठिकाणी आगामी निवडणुकीसाठी संभाव्य उमेदवारांच्या नावांवर चर्चा रंगली. बैठकांमध्ये स्थानिक प्रश्नांवर, विकासाच्या कामांवर आणि मतदारसंघातील जनतेच्या अपेक्षांवरही विशेष भर दिला जात आहे. प्रचाराच्या रणनीतीत सोशल मीडिया प्रचार, घराघरात संपर्क मोहीम आणि युवक कार्यकर्त्यांना अधिक सक्रिय करण्याचे नियोजन करण्यात येत असल्याची माहिती पक्ष स्रोतांकडून मिळाली. दरम्यान शहादा शहरासह परिसरातील ग्रामीण भागातही राजकीय घडामोडींना वेग आलाय. काही नेत्यांनी पक्षांतरांच्या हालचालींना सुरुवात केल्याचीही चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. त्यामुळे पुढील काही दिवसात शहाद्यातील राजकारणात मोठ्या उलथापालथी होण्याची शक्यता राजकीय निरीक्षकांनी वर्तविली आहे. या घडामोडींमुळे मतदारांमध्येही उत्सुकता निर्माण झाली असून प्रत्येक पक्षाने आपापल्या कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचे आदेश दिले. निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर प्रचार यंत्रणा अधिक वेगाने कामाला लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.